नाव मानवी अर्जुन मोरे. मी इयत्ता सहावी शिकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेले माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला आदिवासी दिनाबद्दल जे काही दोन तीन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. हा दिवस फक्त साजरा करायचा नसतो, जगाला आमचं अस्तित्व दाखवण्याचा दिवस असतो. मी आदिवासी आहे आणि मला त्याचा गर्वही आहे, कारण माझं जीवन हे फक्त जंगलातच नाही, निसर्गाशी नातं असलेलं शुद्ध आणि खरं जीवन आहे. जंगल राखतो आम्ही, पाणी जपत राहतो. प्रत्येक झाड आमचा आप्त आहे, प्रत्येक आमचा सखा आहे, प्रत्येक आमचा सखा आहे. मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे चौऱ्याण्णवला घोषित केल्यापासून जागतिक आदिवासी दिन हा मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आदिवासी या नावाला फार प्राचीन इतिहास आहे. आदिवासी म्हटले की आपल्यासमोर डोंगर दऱ्यात राहणारा, जगाशी कुठलाही संपर्क नसणारा असा समाज लक्षात येतो. आज जगाच्या पाठीवर ज्या काही कला अस्तित्वात आहेत त्या कलांचा उद्गार म्हणजेच आदिवासी. आदिवासी आदिवासींच्या जीवनशैली म्हणजे रूढी, प्रथा, परंपरा आणि सामाजिक फायदे यांच्या वैशिष्ट्यपूर्ण सम समाजव्यवस्था अस्तित्वात होती. इंग्रजांच्या काळामध्ये जमीन हिसकावून घेतल्यामुळे त्यांच्या समाजव्यवस्थेला तडा गेला. त्यांना विविध ठिकाणी तोंड द्यावे लागले. त्यांचे जीवन परावलंबी झाले. आमचं ज्ञान कुठल्याही पुस्तकात नसलं तरी प्रत्येक झाडाचं औषध आम्हाला ठाऊक आहे. आमचं ज्ञान कुठल्याही पुस्तकात नसलं तरी प्रत्येक झाडाचं औषध आम्हाला ठाऊक आहे. आज मला माझ्या समाजाला इतके सांगावेसे वाटते, आदिवासी ही फक्त आपली ओळखच नाही, आदिवासी ही फक्त आपली ओळखच नाही, तर आदिवासी ही आपली ताकद आहे. आदिवासी ही आपली ताकद आहे. आपण सगळे मिळून ठरूया, आदिवासींचा आदर करूया, आदिवासी संस्कृतीचा आदर करूया. नव्या पिढीला तिचा अभिमान वाटेल अभिमान वाटेल असे तिला बळ देऊया. शतकानुशतक आमच्याकडे दुर्लक्ष होत गेलं, पण आमचा स्वाभिमान कधीच झुकला नाही. आता आम्हाला नव्याने उठायचं आहे, शिक्षणाने, नेतृ नेतृत्वाने आणि हक्काने. जाता जाता इतके सांगायचं वाटते, गर्व नाही पण संस्कार आहेत, गर्व नाही पण संस्कार आहेत, धमकी नाही पण धमक आहे, पैसा नाही पण मनाची श्रीमंती आहे. म्हणूनच तर गर्वाने म्हणते, मी आदिवासी आहे.